चला तर मग आज बनवूया बेसन पिठापासून तयार होणारा मस्त असा गोड पदार्थ. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ घरचंच तयार केलेलं आहे. तर 2 वाट्या मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दूध घेतलेलं आहे आणि साजूक तूप जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. तर दूध आणि तूप जे आहे ते 4-4 चमचे घ्यायचे आहेत. तूप गरम करून घेतलं तर ते व्यवस्थित मिक्स होतं, त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दोन्हीसुद्धा आणि नंतर ते बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व असं हाताच्या सहाय्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायचं आहे म्हणजे पीठ मळल्यासारखं आपल्याला त्याला तयार नाही करायचं आहे, असं भुसभुशीत तयार झालं पाहिजे. ते दोन्ही हाताने चोळून घ्यायचे त्याला हलक्या हाताने व्यवस्थित आणि हे सर्व पुन्हा एकदा चाळून घ्यायचं आहे. तर हे करण्याचं कारण असं आहे की आपलं जे बेसन पीठ आहे ते छान असं रवाळ तयार होतं आणि त्याचीच ती बर्फी खूपच छान लागते. तर इथे मी सगळं चाळून घेतलेलं आहे. जे जाडसर राहिलं होतं ते मिक्सरच्या भांड्यातून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं रवाळ टेक्स्चरमध्ये आपल्याला ते पाहिजे बेसन पीठ. तर मी इथे 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, अर्धीपेक्षा थोडंसं जास्तीचं आहे ते मी इथे तूप टाकून घेतले. त्यानंतर बेसन पीठ ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती याला छान परतत राहायचं आहे. आता जे बेसन पीठ दिसतंय तुम्हाला तर हे अशा स्टेजवरती आहे. तर जोपर्यंत हे तूप सोडत नाही आणि असं थोडंसं पातळसर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला मीडियम गॅसवरती सारखं भाजतच राहायचं आहे. हे बघा, इथे तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजेच आपलं बेसन पीठ छान भाजलेलं आहे. हे बघा, कलरसुद्धा खूपच छान असा मस्त सुगंध घरामध्ये पसरला होता. तर हे बघा, पूर्ण मस्त असं भाजून झालेलं आहे. तर त्यासाठी आता इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. त्यातलं दोनदा करून मी हे दूध टाकून घेणार आहे. तर सुरुवातीला जेव्हा टाकलं गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला इथे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं करत करत मी इथे पूर्ण दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे त्याला. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे 2 ते 3 वेळा मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स केलेलं आहे.
हे बघा, खूपच छान त्याचं टेक्स्चर तयार झालं होतं. तर इथे मी 2 वाट्या बेसन पिठाला 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी. तर याचा आपल्याला छान असं पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक म्हणजेच खूप जास्त घट्ट नाही तयार करायचा आहे आपल्याला, एक तारी जो पाक असतो तो तयार करून घ्यायचा आहे इथे. हे बघा, अशा पद्धतीने इथे पाक तयार झालेला आहे. हे बघा, एक तारी पाक इथे तयार झाला आहे. तर यामध्ये ना आपल्याला आता बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करूनच आपल्याला इथे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, नाहीतर पूर्ण त्यामध्ये गुठळ्या तयार होतील. गॅस बंद करायचा आणि सगळं इथे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ फार ते भाजलेलं जे आहे ते फार थंड करायची अजिबात गरज नाही आहे. ते गरम असलं तरीही त्यात टाकता येतं. फक्त गॅस इथे आपल्याला बंद ठेवायचा आहे आणि सगळं व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे. जोपर्यंत हे पूर्ण व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत गॅस आपल्याला चालू करायचा नाही आहे. तर हे बघा, अशा स्टेजवरती इथे आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत आणि आता इथे गॅस आपल्याला चालू करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती पुन्हा परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा असं थोडा घट्टसर गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे छान. तर हे बघा, अशा स्टेजला आता आपण इथे गॅस बंद करून घेऊया. हे बघा, खूपच छान. तर इथे आता हे तयार झाले आहे, सगळं एकजीव व्हायला लागलंय गोळा. तर याचे आपण आता कुठल्याही ताटात किंवा असं केक टिनमध्ये आपण याला सेट करून घेऊयात. तर मी इथे बटर पेपर जे आहे ते टाकून घेतलेलं आहे किंवा तेलही लावलं तरी पण चालेल. आणि सर्व त्यामध्ये टाकून वरतून पिस्ता वगैरे लावून घेतलेला आहे. आणि थंड झालं की मग त्याचे आपण काप करून घेऊयात, म्हणजे वड्या पाडून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे तयार करायचं आहे. खूपच छान अशी बर्फी तयार झाली होती. मोहनथालसुद्धा याला म्हणतात. तर चला मग, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.